नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माहिती शेवटपर्यंत ऐका. तर आज आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असं म्हणतात. या आजपासूनच चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे. या चातुर्मासामध्ये भगवान श्री हरिविष्णू योगनिद्रेमध्ये जात असतात आणि ते कार्तिकी एकादशीला म्हणजेच देव उठणी एकादशीला ते या योगनिद्रेतून जागे होत असतात. म्हणून आज आषाढी एकादशीनिमित्त आपण सर्वांना भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक सेवा, उपाय, तापाय या करायच्या आहेत. तर त्यातलीच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कधी लावायचा, तर संध्याकाळी साधारणतः लक्ष्मी येण्याच्या वेळेस म्हणजे 6:30 7 वाजेनंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला सर्वप्रथम एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप घ्यायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर हा दिवा लावायचा कुठे, तर हा दिवा तुम्हाला तुमच्या तुळशीजवळ लावायचा आहे. तुमचं तुळशी वृंदावन जिथे कुठे असेल तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये एक भीमसेनी कापूर आणि एक लवंग टाकायची आहे आणि मग हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या तुळशीजवळ लावायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या तुळशीला हा दिवा लावणार आहात सायंकाळच्या वेळेस, तेव्हा तुळशीला हात लावायचा नाही. तुम्ही हा दिवा तुळशीजवळ ठेवून द्यायचा आणि तुळशीजवळ बसून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, तुळशीमध्ये माता महालक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा वास असतो, त्यामुळे आपल्याला आपल्या तुळशीला हा दिवा आज संध्याकाळी लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून तुळशी मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे माता महालक्ष्मी, हे तुलसी माते, मी हा दिवा आज माझ्या घराच्या सुखासमाधानासाठी लावलेला आहे. माझ्या घरावर तुझा आशीर्वाद सदैव राहू दे. माझं घर हे धनाधान्यानं, सुखासमाधानानं, आनंदानं भरभरून जाऊ दे. माझ्या घरात जी लक्ष्मी येते ती लक्ष्मी स्थिर राहू दे, अखंड राहू दे, असं म्हणून तुळशी मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तो दिवा तुळशी मातेजवळ तुम्हाला लावायचा आहे. आता यानंतर एक दिवा आपल्याला आणखी लावायचा आहे. बघा, आषाढी एकादशी म्हटलं की भगवान श्रीहरी विष्णू आणि आपल्याला आपल्या लाडकं दैवत पांडुरंगाची सेवा करायची असते. आता भगवान श्रीहरी विष्णू यांचा वास आणखी एका वृक्षामध्ये आहे आणि ते म्हणजे केळीचं झाड. जर समजा तुमच्या घराच्या जवळ किंवा आजूबाजूला कुठेही केळीचं झाड असेल तर तुम्हाला संध्याकाळी एक दिवा त्या केळीच्या झाडाजवळ नेऊन लावायचा आहे. तुम्हाला कोणताही दिवा घ्यायचा आहे, तुम्ही पंती घेऊ शकता, स्टीलचा दिवा किंवा इतर कुठलाही दिवा घ्यायचा आहे. त्यात थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला केळीच्या झाडाजवळ नेऊन प्रज्वलित करून केळीच्या झाडाला हळदी कुंकू लावून अक्षता वाहून हा दिवा ओवाळायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि हा दिवा तुम्हाला त्या केळीच्या झाडाखाली ठेवायचा आहे. बघा, केळीच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांचा सहवास असतो असं म्हणतात, म्हणून केळीचं झाड हे खूप शुभ मानलं जातं. तुम्हाला आज संध्याकाळी केळीच्या झाडाजवळही एक दिवा लावायचा आहे. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही केळीचं झाड नसेल तर तुम्हाला आणखी एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो असं म्हणतात. त्यामुळे आपल्याला आज संध्याकाळी एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यात तेल टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तेथे तुम्हाला हा दिवा नेऊन लावायचा आहे. तुम्ही जेव्हा हा दिवा घेऊन जाशाल तेव्हा हळदी कुंकू आणि एक तांब्याभर पाणी तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. जेव्हा तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ जाल तेव्हा तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाजवळ हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहे आणि पाण्याने तुम्हाला एक प्रदक्षिणा या पिंपळाच्या झाडाची मारायची आहे आणि यानंतर हा दिवा ओवाळायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा साक्षात्कार असतो, त्यामुळे आपल्याला आज संध्याकाळी म्हणजे आषाढी एकादशीला ही सेवा करायचीच आहे. सर्वांनी न चुकता आज तुळशी मातेला एक दिवा लावायचा आहे आणि असाच एक दिवा तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाखालीही लावायचा आहे, ज्याने भगवान श्रीहरी विष्णूंची तुमच्यावर सदैव कृपा राहील. बघा, ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते त्या घरावर माता महालक्ष्मी सदैव प्रसन्न राहते. कारण भगवान श्रीहरी विष्णूंची जिथे पूजा होते त्या घरावर माता महालक्ष्मी सदैव प्रसन्न राहते, आनंदित राहते आणि त्या घरामध्ये धनाधान्याची, सुखासमाधानाची, आरोग्याची, यशाची भरभराट होते. त्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. जी लक्ष्मी, जो पैसा येतो तो पैसा स्थिर राहतो, अखंड राहतो. त्यामुळे तुम्हाला आज भगवान श्रीहरी विष्णू आणि माता महालक्ष्मी यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा एक उपाय आवर्जून सर्वांना करायचाच आहे. आता काही जणांचे प्रश्न असतील की हा दिवा कधी लावायचा, तर हा दिवा सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेस म्हणजे 6:30 किंवा 7च्या नंतर तुम्ही लावू शकतात. मग कुणी जॉब करत असेल, ऑफिसला जात असेल तर अशांनी जेव्हा संध्याकाळी ते आपल्या कामावरून येतात त्यावेळेस हातपाय धुवून त्यानंतर हा दिवा त्यांना प्रज्वलित करायचा आहे. तर साधारणतः तुम्ही 10 वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित करू शकतात. परंतु आज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस म्हणजे लक्ष्मी येण्याच्या वेळेसच हा उपाय करायचा प्रयत्न करा सर्वांनी. तर झालेली माहिती स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.